श्री स्वामी समर्थ सन पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चे दिन मान समस्तर विश्वापसून आमशके एकोणीसशे सत्तेचाळीस आयन दक्षिणायन ऋतू हेमंत मास कार्तिक पक्ष शुक्ल तिथी पौर्णिमा सहा एकोणपन्नास पर्यंत नंतर प्रतिपदा नक्षत्राश्विनी नऊचाळीस पर्यंत नंतर भरणी सिद्धी अकरा अठ्ठावीस पर्यंत नंतर व्यातिपात करणविष्टी आठ पंचेचाळीस पर्यंत नंतर बालव वार बुधवार चंद्रराशी मेष सूर्य राशी तुला देवगुर राशी कर्क आजचा काळ दुपारी बारा ते दीड आजची गुरुवाणी निरोगी मुले हीच राष्ट्राची खरी संपत्ती आहे मंत्र नागस्य नलस्य ऋतु पर्ण कीर्तन कार्तिकारायण विभूती कार्तिक अथवा उर्ज मास सूर्य विष्णू ऋषी विश्वामित्र यक्ष सत्यजित गंधर्व सूर्यवर्चा अप्सरा रंबा नाग अश्वतर राक्षस मखापेत करावयाचा युक्त प्राणायाम ओम तत्साल आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जावो श्री स्वामी समर्थ रोज पंचांग वाचनाचे फायदे तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते सूर्यनारायण विभूती नावे रोज वाचनाने सर्व पातके नष्ट होतात सुला भागवत ग्रंथ स्कंद बारा वा अध्याय पाच मध्ये दिले आहे रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात याचा थायरॉईड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजे तमाणे आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते